गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये काल स्टेशनवर पोहोचलो होतो आम्ही बँगलोरच्या. तर इथूनच आता मी व्लॉगची सुरुवात करीत आहे. तर सगळे आम्ही पोहोचलो होतो, साधारण सहा वाजले होते आता, म्हणजे काल सकाळी सहा वाजता आम्ही बसलो होतो. तर आज शार्प सकाळी सहालाच इथे पोहोचलो होतो आम्ही. तर यलहंका या स्टेशनवर आम्ही आलेलो होतो. तर बाहेरून ते स्टेशन असं काहीसं दिसतं. तर मोनाच्या मिस्टरांनी म्हणजे जावयांनी कॅब वगैरे पाठवलेली होती आमच्यासाठी. तर सामान वगैरे सगळं ठेवलं आणि आम्ही निघालो होतो, कारण आम्ही आता फर्स्ट टाईमच बँगलोरमध्ये आलेलो आहो. तर बघा बाहेरचं वातावरण वगैरे खूप सुंदर असं आहे, मस्त अशी थंडी वाटत होती छान बाहेर, कारण नागपुरात तर अजूनही काहीच थंडी पडलेली नाही आहे, अगदी गरमच होऊन राहिलेलं आहे तिथे वातावरण. मात्र इथे जसं की बँगलोर हे उंच असं ठिकाणावर आहे, त्यामुळे इथे बाराही महिने थंड असं वातावरणच असतं. तर सकाळचं वातावरण वगैरे खूप छान वाटत होतं आणि सकाळची वेळ असल्यामुळे ट्रॅफिक वगैरेही काहीच नव्हतं. तर आता आम्ही जिथे मोना राहते त्या फ्लॅटमध्ये आलो होतो तिथे. तर मोना आमची वाट बघतच इथे गॅलरीमध्ये उभी आहे ती <laughs> बघा. तर मोनाने छान अशी रांगोळी काढलेली आहे दारामध्ये बघा. तर तिला रांगोळी वगैरे खूप छान काढता येते, त्याचप्रमाणे मेहंदी वगैरे खूप सुंदर काढते ती. तर चला सगळे जाऊया. तर इथे सक्षमच्या बाजूला जो दिसतोय तो श्रवण, मोनाचा मुलगा, आणि बाजूला बसले आहेत ते आमचे जावई. तर मुलांनाही बघा इथे आल्यानंतर ना थोडी थंडी जाणवत होती, हा कारण जसं की मी सांगितलं नागपुरात अजूनही थंडी काहीच पडलेली नाही आहे. तर इकडे श्रवणची आंघोळ वगैरे झालेली होती कारण त्याची शाळा होती. तर या आहेत मोनाच्या सासूबाई म्हणजेच आई. तर त्या दोघी मिळून नाश्ता वगैरे चहा वगैरे बनवणं त्यांचं सुरू होतं. तर इथला आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवते. तर आजूबाजूला छान अशा मोठमोठ्या बिल्डिंग्स वगैरे आहे आणि झाडं तर बघायलाच नको, भरपूर अशी झाडं आहे आजूबाजूला. म्हणजे साऊथचा जो भाग आपण म्हणतो ना तिथे झाडांची काहीच कमतरता नसते, भरपूर अशी झाडं असतात. तर तशीच भरपूर झाडं तिच्या घराच्या भोवताल होती आणि घरी देखील अशी भरपूर तिने छान झाडं वगैरे लावून ठेवलेली आहेत. तर तिला आणि आईंना म्हणजे मोनाच्या सासूबाईंना दोघींनाही आवड आहे या सगळ्या झाडांची वगैरे. आणि हे आहे लाजोळीचं झाड.
ते आता हे पहा. ओय, पूर्णच.
करून टाकलं. माहित आहे मग मला.
तर आल्यानंतर सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे आमचा सर्वांचा झाला होता. त्यानंतर सगळ्यांनी आम्ही आंघोळी वगैरे करून घेतल्या, कारण प्रवासानंतर आलं की लगेच आंघोळ वगैरे केली की थोडं फ्रेश वाटतं, नाहीतर ट्रेनमधून उतरल्यानंतर एक वेगळाच थोडासा थकवा येत असतो. तर छान आंघोळ वगैरे झाली होती आमची. आणि त्यानंतर इकडे मोनाचा स्वयंपाकही सुरू झाला होता. तर मग ती इकडे भाजी वगैरे फोडणी देत होती, तर मीही थोडीशी मग तिच्या मदतीला पोळ्या वगैरे टाकू लागली आणि गप्पा गोष्टी वगैरे करत छान आमचा स्वयंपाक वगैरे इकडे सुरू होता. तर मसाले वांग्याची भाजी वगैरे केली होती तिने, कढी वगैरे, गुलाबजाम वगैरे सगळा असा स्वयंपाक झाला होता. तर घरात ना मोठमोठ्या छान खिडक्या वगैरे असल्यामुळे हवा अशी खेळती होती आणि भरपूर असा सूर्यप्रकाशही होता छान घरामध्ये. आणि इकडे अपेक्षा गेम खेळत बसली होती, कारण आता श्रवण तर नव्हता, तो शाळेत गेलेला होता. तशी त्याची इच्छा नव्हती आज शाळेत जाण्याची, कारण आम्ही सगळे आलेलो होतो. मात्र आता उद्या सॅटर्डे आणि मग संडे होता, म्हणजे दोन दिवस त्याला सुट्टीच असते, त्यामुळे मग शाळेत गेला होता तो. तर इकडे अपेक्षा गेम खेळत बसली होती. तर मग आई देखील तिच्यासोबत गेम खेळत बसल्या होत्या, कारण त्या नेहमी श्रवणसोबत वगैरे खेळतात हा गेम.
पडन ते. हे हे नाही, तो नाही, वरचा आहे ना अजून बाकी.
झालं,
सोडून दे त्याला. काढू नको ना. हे हे वरचे बाकी आहे ना. नाही, हा हे तीन बाकी आहे ना, हे खालचे.
आता तो निघाला.
नाही, त्याला सोडून द्यायला पाहिजे तो तसंच.
हो. <laughs> तर आता वाजलेले आहेत चार आणि इथे समोर ना मी बाल्कनीत उभी होती थोडा वेळ. तर बघा समोर मस्त अशी झाडं आहेत छान. तर अपेक्षा आणि मोनानं श्रवणला घ्यायला शाळेत गेलेले आहे. तर मोना जात होती तर अपेक्षाही मागे लागली होती तिच्या, तर तीही गेली होती तिच्यासोबत शाळेत घ्यायला. तर त्यांचीच वाट बघत मी इथे ना बाल्कनीत उभी होती. तर बघा आलेत ते.
ते असं लाव.
तर जसं की मी आता म्हटलं की चार वाजलेले आहे. तर श्रवणही आला होता, तर तोही फ्रेश वगैरे झाला आणि त्यानंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि मग सगळेच रेडी झालो होतो, कारण थोडं बाहेर जायचं होतं आम्हाला.
काय करताय?
तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत आणि आम्ही आता चाललेलो आहोत मंदिरामध्ये. तर इथून मोनाच्या घराजवळच म्हणजे साधारण अडीच तीन किलोमीटर अंतरावर पंचलिंगेश्वर म्हणून मंदिर आहे. तर खूप छान असं सुंदर मंदिर आहे, पुढे दिसेलच तुम्हाला व्लॉगमध्ये. तर मोना आणि सक्षम टू व्हीलरनी येत होते, मात्र आम्ही मग कॅबनी निघालेलो होतो मंदिरात जाण्याकरिता. तर आजूबाजूचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असं छान व्ह्यू होता तिथला. तर मंदिरात आलो होतो आम्ही आणि बघा आल्या आल्यानं छान एक फोटो वगैरे काढून घेतला आणि आजूबाजूचा परिसर वगैरे खूप सुंदर होता. खूप छान अशी सजावट केली होती, तुम्ही आता बघितलं असेल तर. तर मंदिरात ना खूप छान अशी शांतता होती आणि आजूबाजूचा परिसर तर तुम्ही बघूच शकता, खूप असा छान आणि छान जिकडे तिकडे हिरवं हिरवं हिरवेगार झाडं. आणि इथे ना मंदिरात आता सायंकाळी साडेपाच नंतर हे दारं वगैरे उघडत असतात दर्शनासाठी. मात्र आता वेळ वगैरे व्हायचा होता दर्शनाचा, दारं बंद आहेत मंदिरातली, त्यामुळे मग थोडा वेळ ना तिथेच बसलो आम्ही, जे काही परिसर वगैरे होता मंदिराचा. तर कारण मंदिराची दारं वगैरे उघडण्याचा वेळ व्हायचा होता. तर आता बघा दारं वगैरे पण उघडली आहेत मंदिराची आणि छान सगळीकडे लाईट वगैरे पण लागलेले आहे. तर मंदिरात मग आम्ही दर्शन वगैरे घ्यायला गेलो, मात्र याच्या आतमध्ये जातानाच मग त्यांनी ना व्हिडिओ वगैरे घेण्यास मनाई केली, त्यामुळे इथून पुढे मग आतमधले जे काही दर्शनाचे व्हिडिओ वगैरे आहे ते काही मी घेतले नाही, कारण तिथे मनाई होती ह्या सगळ्या गोष्टीला. तर आजूबाजूचा जो परिसर वगैरे आहे तर तिथले सगळे मग घेतले मी व्हिडिओ. तर खूप सुंदर असं कोरीव काम वगैरे केलेलं आहे प्रत्येक मंदिराला आणि सगळेच मंदिरं वगैरे खूप सुंदर होते. त्याचं जे कोरीव काम आहे फार पुरातन असं होतं अगदी आणि खूप छान वाटत होतं ते सगळं. आणि आणि आतमध्ये शंकरजीची पिंड वगैरे होती, नंदी वगैरे होता, ते सगळं दर्शन वगैरे केलं. आणि ऑलमोस्ट साऊथकडले सगळे मंदिर याच पद्धतीचे असतात आणि जी बांधकामाची पद्धत वगैरे आहे तर ती ऑलमोस्ट सेमच असते. तर खूप सुंदर असं मंदिर होतं. तर दर्शन वगैरे झालं आमचं छान आणि त्यानंतर मग ना सगळ्यांनी छान फोटोज वगैरे काढून घेतले, कारण आजूबाजूचा व्ह्यू वगैरे खूप सुंदर होता मंदिरातला. थोडंफार नवीनीकरण वगैरे मंदिरामध्ये सुरू आहे आताही. आणि मग आता निघालो होतो आम्ही दर्शन करून. तर तर हे मेन गेट आहे. मगाशी येताना कॅबनी आलो त्यामुळे इथला काही व्ह्यू घेतला नव्हता मी. आता अंधार झाला होता छान आणि लाईट वगैरे पण लागले होते, तर खूप सुंदर असं वाटत होतं ते गेट वगैरे. तर चला आता आम्ही निघालेलो आहो घरी दर्शन वगैरे झाल्यानंतर. तर घरी वगैरे आल्यानंतर मग मुलांची bhaubeej वगैरे राहिलेली होती, तर तीच मग करून घेतली. तर अपेक्षा आणि श्रवणला आणि सक्षमला वगैरे ना अक्षित वगैरे लावून घेतली. तर काल bhaubeej होती, म्हणजे तेव्हा तर आम्ही ट्रेनमध्येच होतो. तर यावर्षीची bhaubeej माझी ट्रेनमध्येच गेली, नाहीतर मग घरी वगैरे राहिलं की मग सायंकाळी बीज वगैरे निघाली की मी पूजा वगैरे करत असते बीजची भाऊबीजच्या दिवशी. मात्र यावेळेस तर ट्रेनमध्येच गेली होती माझी सगळी bhaubeej, त्यामुळे ते काही पूजा वगैरे झाली नव्हती. तर मुलांची bhaubeej वगैरे व्हायची होती, म्हणून मग आता सायंकाळी मुलांची bhaubeej वगैरे सगळी करून घेतली. आणि सक्षम, अपेक्षा, श्रवण वगैरे छान त्यांची मजाक मस्ती सुरू आहे इथे. आणि अक्षित वगैरे लावणं सुरू होतं. तर मुलांची bhaubeej वगैरे झाली आणि त्यानंतर ना मग मी पार्किंगमध्ये मुलांसोबत आली होती, कारण त्यांना फटाके फोडायचे होते. आणि इथे भरपूर ग पार्किंगमध्ये गाड्या वगैरे लागलेल्या आहे, त्यामुळे थोडंसं मुलांसोबत कोणीतरी मोठं हवं असतं, कारण ते फटाके फोडण्याच्या नादात त्यांचं काही लक्ष राहत नाही. त्यामुळे मग कोणीतरी मोठं सोबत हवं म्हणून मी खाली आली होती, कारण तसं इथे ना भरपूर हवा आणि थंड वातावरण असल्यामुळे ते फटाकेही लवकर लागत नव्हते, भरपूर वेळ लागत होता ते फटाके लावायला वगैरे. आणि इकडे दिवाळीच्या दिवशी पाऊस आला होता, त्यामुळे श्रवणनी काही जास्त फटाके फोडले नव्हते, त्यामुळे भरपूर फटाके होते आज फोडायचे, त्यामुळे तिघंही मस्त फटाके फोडून राहिले होते इथे.
ए बापरे, बाजूला हो, ते आडवे तेडवे होऊन राहिलेले आहे.
फायनली लागला आकाश.
तिकडे घे थोडीशी श्रवण.
तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.